यांचा वारसा सातत्यानं पुढे चालावा आणि यातनं नवीन नवीन पिढ्या घडत राहाव्यात, याचं मूर्तिमंत उदाहरण या व्यासपीठावर आपण बघतो आहोत. एक ती पिढी होती आणि आता ज्यांनी इथे कविता सादर केल्या अशा या सगळ्या विद्यार्थिनींची आगामी काळातली मा जिजाऊ आणि सावित्रीची नवी पिढी तिफन आणि या साहित्य संस्कृती मंडळाच्या माध्यमातून अशा छोट्या छोट्या गावांमधून घडत आहे, ही खरोखर आमच्यासाठी अतिशय अभिमानाची बाब आहे. आदरणीय शिवाजी हुसे सर आणि स्वागताध्यक्ष माझे मित्र गणेश घुगे यांनी हा साहित्य महोत्सव या ठिकाणी.